मोठी बातमी समोर येते ती म्हणजेच तुमच्या गावची जत्रा यंदा होणार नाही, कारण राज्यातील जत्रा आणि यात्रांवरती बंदी येण्याची शक्यता आहे. जीबीएसमुळे राज्यातील यात्रांवरती निर्बंध येण्याची शक्यता वर्तवली जाते. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी याबाबतचे संकेत दिले आहेत. जीबीएसचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेताच हा महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आता केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितलं आहे.
जयप्रकाश नड्डाजीच्या मार्गदर्शनाखाली अतिशय तत्परतेनं काम करत आहे. आम्ही पूर्ण क्षमतेनं सज्ज आहोत. राज्याचं आरोग्य खातं सुद्धा याच्यावर मात करण्यासाठी पूर्ण व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या हा जर गर्दीमुळं किंवा संसर्गजन्य म्हणून जर हा रोग त्या ठिकाणी होत असेल तर निश्चितच या ठिकाणी डॉ-, संबंधित डॉक्टर असतील, अधिकारी लोक असतील, यांच्यासोबत बैठक घेऊन त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल.